जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. भाजपला सत्तावीस वर्षांनी दिल्लीत स्पष्ट बहुमत, पीएम म्हणाले, विकासाचा विजय. सायंकाळी साडेपाच वाजता पक्ष कार्यालयात भाषण. दिल्ली सचिवालय सील. एकोणावीस राज्यांमध्ये भाजप युतीचे सरकार. मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळात आठ राज्यांमध्ये निवडणुका झाल्या. एनडीए स्थान जिंकले. दिल्लीत सत्तावीस वर्षांनी भाजप सरकार. अरविंद केजरीवाल विरुद्ध परवेश वर्मा या दोघांच्या लढतीत भाजपाचे परवेश वर्मा चार हजार एकोणनव्वद मतांनी विजयी झाले आहेत. अरविंद केजरीवालांकडून पैशासाठी दारूचा मुद्दा, अण्णा हजारे यांचा निशाणा. दिल्लीतील आपच्या पराभवानंतर केली टीका. आतिशी मार्लेना आणि भाजपचे रमेश बिधुरी या दोघांच्या लढतीत आपची आतिशी मार्लेना विजयी झाली आहे नऊशे एकोणनव्वद मतांनी. आर्थिक कारणामुळे अखेर शिवभोजन थाळीवर संक्रांत, लाडक्या बहिणीचे कारण नको, विरोधकांचा इशारा. शिवरायांच्या जयघोषाने वरळी दुमदुमली. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत अश्वारूढ पुतळ्याची भव्य मिरवणूक. टोकियोत स्थापन होणार छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एक लाईक तर बनतोच मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर शिवरायांचा पुतळा कधी उभारणार? महाराष्ट्राच्या दैवतांचा भाजप मतासाठी वापर करतंय, उद्धव ठाकरे यांचा जोरदार हल्ला. पीक विमा मंजूर, खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात. नॅनो खतासाठी उत्पादन आधारित प्रोत्साहन योजना राबवण्याचा विचार नाही, केंद्रीय राज्यमंत्री पटेल यांची माहिती. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.